निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तासगाव तालुक्यातील सावळज येथे पथसंचलन करण्यात आलं. तासगाव तालुक्यातील सावळज येथे पोलीस उपविभागीय अधिकारी कृष्णांत पिंगळे, निवडणूक अधिकारी विकास खरात, आचारसंहिता कक्षप्रमुख जाधव साहेब, पोलीस निरीक्षक मिलिंद पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सावळज गावामध्ये पथसंचलन करण्यात आलं. आम्हाला हरवण्यासाठी माजी मुख्यमंत्री ढेबेवाडीत गल्लीबोळात फिरत आहेत, असं वक्तव्य आमदार नरेंद्र पाटील यांनी केलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या उमेदवार यांची प्रचार सांगता सभा आज आमदार नरेंद्र पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडली. सभेचे खास आकर्षण महिला वर्ग होता. महिलांनी सभा मंडप भरगच्च भरले होते. पुन्हा एकदा प्राणा फाउंडेशनचे उमेदवार यांच्या पाठी खंबीर आहे, हे आज डॉक्टर प्राची पाटील यांनी सिद्ध केले. सभेत संबोधित करताना रमेश पाटील यांनी सांगितले, आम्हाला कैलासवासी अण्णासाहेब पाटील यांचा वारसा आहे. जनतेची सेवा आमच्या रक्तात आहे. त्यामुळे विरोधकांनी आमच्याबद्दल प्रश्न उपस्थित करताना आपली उंची तपासावी. अण्णासाहेब यांच्यावर बोलण्याची विरोधकांची लायकी नाही. आम्ही या भागात विकास करणार, यासाठी खिशाला हात घालणारी आम्ही माणसे आहोत. साथीला आमदार नरेंद्र पाटील यांचा विधान परिषद निधी आहेच. दरम्यान आमदार नरेंद्र पाटील यांच्या मातोश्री यांनी आपल्या मुलांच्या क्षमतेवर आपल्याला विश्वास आहे, त्यांना एक संधी द्या असं भावनिक आवाहन करताच सभास्थळी टाळ्यांचा प्रचंड कडकडाट झाला. शेवटी नरेंद्र पाटील समारोपास उभे राहताच जय भवानी जय शिवाजी अशा घोषणाही देण्यात आल्या.